जय हिंद मित्रांनो, आपल्या देवी देवतांच्या नावावर ज्या महिला, जे व्यक्ती भीक मागतात, तर तुम्ही कधी विचार केला आहे का की या 45-40 वर्षाच्या 50च्या आतल्या जे व्यक्ती आहेत त्या देवी देवतांच्या नावावर भीक नाही तर एक प्रकारे खंडणी मागण्याच्या स्वरूपामध्ये, जसं काय आपण त्यांचे देणेकरी आहोत, अशा प्रकारे त्या व्यक्तींकडे, माणसांकडे, व्यापाऱ्यांकडे भीक मागतात. आणि जर आपण त्यांना ती भीक नाही दिली तर ते आपल्याला शिव्याश्राप देतात. मग आपला देव एवढा कठोर आहे का की त्याच्या नावावर भीक मागितल्याच्या नंतर जर त्याच्याच भक्ताने कोणाला भीक नाही दिली, दान नाही दिलं, तर मग त्यांनी त्याला शिव्याश्राप द्यावात आणि त्या देवी देवतांच्या नावावर की देव तुझं असं वाईट करीन, तुझं असं चांगलं होणार नाही, अशा प्रकारे बोलावं. मग याच्यामध्ये कुठं आला हिंदू धर्म? हिंदू धर्माची व्याख्या ही आपणच पूर्णपणे बदलून टाकलेली आहे. हिंदू धर्म फक्त एक धंदा म्हणून राजकारण्यांनी त्याचा वापर केलेला आहे. संतांनी, जे संत त्यांना म्हणता येत नाही, अशा काही स्वतःच्या स्वार्थी व्यक्ती स्वतःच्या स्वार्थासाठी त्याच्या नावावर कसा धंदा करता येईल आणि आपलं घर कसं भरता येईल, अशा एक भोंदू समाजातील भोंदूगिरी करणाऱ्या लोकांनी आपल्या हिंदू धर्माचा धंदा केलेला आहे. मित्रांनो, असाच एक प्रसंग परवा दिवशी माझ्यासोबत घडला. एक देवीच्या नावावर परडी घेऊन येणारी महिला, तिचं वय 40 ते 45 वर्ष वय असेल, तर त्यांनी माझ्याकडे दान मागितलं. आणि मित्रांनो, मी अशा कुठल्याही महिलेला किंवा कुठल्याही व्यक्तीला दान धर्म करीत नाही, कारण दान धर्म करून आपण त्यांना अपंग करत आहोत आणि त्या व्यक्ती ह्या स्वाभिमानानं जगण्यापेक्षा भीक मागून जगण्यातच धन्यता मानतात. मित्रांनो, मी त्या महिलेला म्हटलं की मावशी, तुम्ही 40-45 वर्ष तुमचं वय आहे, देवीच्या नावावर असं उन्हातानाचं भीक मागत फिरण्याऐवजी तुम्ही कुठे काम का करत नाहीत? कोणीही तुम्हाला 200-300 रुपये रोज देईल. तर त्यावर ती महिला म्हणाली की मला ज्ञान नको सांगू, तुला द्यायचंय का नाही सांग, आणि तू जर नाही दिलंस तर देव तुझं तोंड वाकडं करेल. म्हणजे मित्रांनो, अशा प्रकारचा श्राप म्हणजे ही एका प्रकारची, जसं गुंड लोक त्यांना जर हप्ता नाही दिला तर ते कशा प्रकारे धमक्या देतात, शिवीगाळ करतात, मग हे आपल्या हिंदू धर्माला शोभेसं आहे का? मग हे आपल्या हिंदू धर्माचा, या आपल्या हिंदू धर्माचा ज्यांनी असा ऱ्हास करत आहेत यांच्यावर आपण काही विरोध यांचा करायला पाहिजे आणि अशांना आपण भीक न देता, दान न देता, त्यांना आपण आपल्या धर्माचा ऱ्हास न होऊ देता आपला धर्म कसा चांगल्या प्रकारे टिकला जाईल याचा आपण विचार केला पाहिजे. अजून एक मित्रांनो, की या अशा व्यक्ती ज्या समाजामध्ये भीक मागत फिरत आहेत, आता मी बरेच पाहतो, एक आपला लोडिंग ॲपे ॲटो असतो, त्या ॲटोमध्ये साईबाबा, महादेव अशा प्रकारचे किंवा विठ्ठलाचे मूर्ती ठेवून, म्हणजे आपल्या धर्मातील कुठल्याही देवदेवतांची मूर्ती ठेवून त्यांच्या नावावर गल्ली बोळांनी शहरामध्ये भीक मागितली जाते. पावतीचं बुक घेऊन फिरतात की दिंडी यात्रा आहे, दिंडी सोहळा आहे. मित्रांनो, कधी विचार केला आहे का की या धर्माच्या नावावर भीक मागणारे व्यक्ती कोण आहेत, कुठून येतात, काय करतात? मित्रांनो, या व्यक्ती ह्या आपल्या धर्माच्या नावावर लोकांना फक्त गंडवण्याचं काम करतात. दिवसाला जिथं आज आपण 500 रुपये कमवण्यासाठी जी धडपड आपल्या सामान्य माणसाची, स्वाभिमानी माणसाची चालू आहे, तिथं ह्या व्यक्ती आपल्या सरकारकडून आपल्याला गंडवून, आपल्याला लुटून देवी धर्माच्या नावावर, आणि आपणही त्यात धन्यता म्हणतो, चला आपल्याला तर देवाला जाणं होत नाही, पण कमीत कमी दिंडी सोहळ्याला तरी 10-5 रुपये द्यावेत. म्हणजे एक प्रकारे आपण किती मूर्ख आणि अंधश्रद्धेच्या खाईमध्ये जात आहोत याचा विचार करा. घरी आपल्या लेकराला जर 5 रुपयाचा बिस्किटचा पुडा द्यायचा असेल तर आपण त्यासाठी 10 वेळेस मागं पुढं विचार करतो, पण अशा व्यक्तींना आपण 5च्या ठिकाणी 10, 10च्या ठिकाणी 20 रुपये देतो. मग हा आपला किती मूर्खपणा आहे. मित्रांनो, जागे व्हा. धर्म हा माणसासाठी बनवला गेलेला आहे, माणूस धर्मासाठी नाही. त्यामुळे धर्मातील अंधश्रद्धांना बळी पडू नका. श्रद्धा असू द्या, परंतु आपल्या श्रद्धेचा कुणी आर्थिक शोषण करू नये अशा प्रकारे विचार करा. जय हिंद, जय भारत.